नमस्कार मित्रांनो, मी आहे pani shodhak prakash jogekar. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज खरबडी चांदीपट्टी आहे, चांदीपट्टी मुक्काम चांदीपट्टी आहे आणि तालुका नरखेड, जिल्हा नागपूर या ठिकाणी आलेला.
चांदीपट त्यांचं शेत त्यांचं शेत.
त्यांचं नाव काय दादा तुमचं?
बाळकृष्णा सुखदेवराव तळहांडे.
बाळकृष्णजी सुखदेवराव ताळणे यांच्या शेतामध्ये <clears throat> विहिरीचा पॉईंट शोधण्याकरता आलेला आहोत. तर विहिरीचा पॉईंट थोडंसं दाखवा, या ठिकाणी निघालेला आहे आणि या विहिरीच्या पॉईंटला जवळजवळ 9 लाईन, जवळपास 9 लाईन जुळलेल्या आहे आणि <clears throat> 20-25 फुटापासून पाणी लागण्याची शक्यता आहे आणि 30, 35, 40च्या दरम्यान आणखी खूप जास्त पाणी लागण्याची शक्यता आहे. तर विहीर यांना जवळजवळ 50 ते 55 फूट न्यावं लागेल. तर मित्रांनो, विहिरीचा पॉईंट म्हणजे कसा असतो, कोण्या पद्धतीचा असतो, बोरचा पॉईंट ज्या पद्धतीनं आपण क्रॉस करतो, इथे <clears throat> 2 line आणखी घेतलेल्या आहे. ही आहे उत्तर दक्षिण लाईन. थोडंसं मागं हो थोडेसे, म्हणजे पूर्ण दाखवतो आपण. ही आहे उत्तर दक्षिण लाईन, इथे मिळाली. आणि ही आहे पूर्व पश्चिम लाईन आणि ही आहे उत्तर दक्षिण लाईन. उत्तर दक्षिण लाईन ह्या दोन्हीचा इथे क्रॉस झाला. क्रॉस झाल्यानंतर याच्या मधामध्ये आणखी एखादी लाईन आहे का बाबा हे चेक करण्यासाठी आपण बघितलं तर मधात सुद्धा एक लाईन आहे आणि <clears throat> इकडे लाईन आहे का बाबा आणखी एक, तिसरी चौथी लाईन मला दाखव ना. चौथी लाईन पण या ठिकाणी जुळलेली आहे. 4 लाईनीचा हा क्रॉस आहे. आणि <clears throat> त्यानंतर विहिरीचा पार्ट म्हणजे काय असते की 10 फूट असं बाहेर जायचं आणि 10 फुटाच्या आतमध्ये राऊंडमध्ये चेक करायचं. थोडंसं चाललं थांबलं की तारा फिरतात, एक पाऊल उचलला की थांबलं की तारा फिरतात 10 फुटाच्या आतमध्ये. असं भोवताल चेक करून घेतलं तर भोवताल हे तारा फिरतात. कुठेही उभं राहा, या 10 फुटाच्या आतमध्ये कुठेही उभं राहा, तारा फिरतात. इथे पण तारा फिरतात. कुठेही या, कुठूनही चाला 10 फुटाच्या आतमध्ये, कारण इथे पाणी हे कच्चा पार्ट असल्यामुळे पाणी हे <clears throat> इकडून तिकडे इकडून तिकडे पास होत राहते. त्याच्यामुळे हे कुठेही जरी उभं राहिलं इथे या 10 फुटाच्या आतमध्ये कुठेही उभं राहिलं तारा फिरतात. त्यानंतर याला लाईनी कोणत्या आहे बा, कोणत्या कोणत्या लाईनी मिळाल्या 9 लाईनी, तर आपण त्या बघूया.
ही आहे एक पूर्व पश्चिमची लाईन, म्हणजे 10 ते 20 फूट अंतरावर इकडे यायचं, थोडंसं बाहेर 20 फूट अंतरावर, 20 फूट अंतरावर आलेलो आहे इकडे पॉईंटपासून. आणि ही एक लाईन पहिली जी पूर्व पश्चिम लाईन मिळालेली होती, ही एक लाईन. आणि राऊंड शेपमध्ये फिरायचं. दुसरी लाईन, दोन लाईन, तिसरी लाईन, तीन लाईन, ही चौथी लाईन, चार लाईन, ही पाचवी लाईन, पाच लाईन, सहा लाईन, ही एक सातवी लाईन, सात लाईन. इकडे आलं, दिसून राहिलं दाखवा हे सगळं.
Yes.
सात लाईन, ही एक आठवी लाईन, आठ लाईन, आठ लाईन जुळलेल्या आहे, आठ, नववी लाईन, ही एक 10 लाईन, 10. आणि ही एक पूर्व पश्चिम लाईन ही आलेली आहे इथं. अशा प्रकारे ह्या 10 लाईन, एकदम 10 लाईन म्हणजे छोट्या छोट्या नळ आहेत जुळलेले. कोणचे अर्धा इंचीचे आहे, कोणते 1 इंचीचे आहे, कोणचे <clears throat> करंगडीसारखे आहे, कोणचे दाबनासारखे आहे. अशा पद्धतीचे हे 10 लाईन, 10 लाईनीचा हा क्रॉस आहे. या ठिकाणी ह्या सगळ्या लाईनी एंटर होतात आणि हा पूर्ण कच्चा पार्ट आहे. 20-25 फुटामध्ये एक दोन तीन लाईन खुलण्याचा चान्स आहे आणि 30, 35 आणि 40च्या दरम्यानमध्ये बाकी लाईनी खुलेल. आणि खूप सुंदर असं पाणी या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 घंटा एप्रिल मे जूनपर्यंत पाणी चालेल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचा परिचय आहे.
कधी विहीर करणार आहे ते सांगा या थोडीशी सांगा दादा.
माझं पूर्ण नाव बाळकृष्ण सुधीरराव तळहांडे, राहणार नांदणी, मुक्काम नांदणी, पोस्ट कलबुरी, तालुका नागपूर, डिस्ट्रिक्ट नागपूर.
हो.
मी माझ्या शेतामध्ये विहिरीचं बांधकाम करणार आहे.
किती दिवसात करणार आहे दादा? किती दिवस लागेल चालू करायला?
19, 20 तारीख, 25, 26 तारखेला करणार.
सुरुवात करणार. अच्छा, ठीक आहे. तर पाणी गिनी लागलं म्हणजे आम्हाला थोडासा व्हिडिओ पाठवजा किंवा मला कॉल करजा, जवळच आपलं राहणं, तर आपण हे करून टाकू, व्हिडिओ बनवू याच्यावर मग. ठीक आहे, दाखवा इकडे मला. तर मित्रांनो, अशा प्रकारे विहिरीचा पॉईंट शोधलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेअर करा आणि तुमची माहिती कसा वाटला हे सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.